सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आज इलेक्शन कमीशन ने जो निकाल दिया उस निकाल का हम विनम्रता पूर्वक स्वीकार करते हैं. हमने ये लड़ाई जीत ली है और आगे जो कोई भी लड़ाई होगी, चुनाव होंगे, उसमें भी हम इसी तरीके से जीतेंगे. मैं राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजित दादा पवार साहब का हार्दिक अभिनंदन करता हूं.
सर, आमदारांची संख्या वाढेल या निकालानंतर? आमदारांची संख्या वाढेल का?
नक्कीच, आज पक्ष आणि पक्षचिन्ह सोबत असल्यामुळं एक खूप मोठं पाठबळ मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच भविष्यात तुम्हाला वेगळं चित्र दिसेल.
पण तुमच्यावर टीका काय होती सर? सर, टीका होते की पक्ष चोरला.
टीका करणाऱ्यांना टीका करण्याचा पूर्ण अधिकार आहे, तो लोकशाहीमधला त्यांचा अधिकार आहे. मी तुर्तास इतकंच सांगेल.
सध्या बैठक सुरू आहे.
बैठक संपली आता. बैठकीला पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते, नियमित मंगळवारची बैठक जी असते त्या बैठकीला आम्ही आहोत आणि त्याच्यामुळे आज जो निवडणूक आयोगाचा निकाल आलाय त्यावर आमचा आनंद आहे. बाकी कोण काय म्हणतं आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही.
बैठकीत काय चर्चा झाली?
बैठकीत काय चर्चा झाल्या?
बैठकीत काय चर्चा झाल्या?
काय सूचना देण्यात आल्या बैठकीत? काय चर्चा झाल्या? काय सूचना देण्यात आल्या बैठकीत? आजच्या बैठकीत काय सूचना देण्यात आल्या सर?
सर, बैठकीत हा
बैठक दर मंगळवारी असते, नियमित बैठक असते आणि बैठकीमध्ये ज्या कॉमन सूचना दिल्या जातात त्या सूचना दिल्या गेल्या, वेगळं काही सांगितलं नाही.
पण निकालानंतर विशेष काही सूचना दिली का?
सर, निकालानंतर
निकालानंतर विशेष काही सूचना दिली का?
दीपक केसरकर साहेबांचं तुम्ही स्टेटमेंट ऐकलं असेल, त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलंय की काही जागा शिल्लक आहेत आणि तुम्हाला त्याचं चित्र दिसेल.
पण सर, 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 पक्ष चोरला असा आरोप होता सर, पक्ष
धंदाही काय
जितेंद्र आव्हाड, विद्या चव्हाण
चोरला.
विरोध विरोध हे बघा,
पक्ष चोरला असा आरोप. हिंदी में, हिंदी में, हिंदी में, हिंदी में.
तुम्ही आता एक एक जण विचारणार तर मी उत्तर देईल. पहिल्यांदा मी हिंदीवाल्यांशी बोलतो. आपका सवाल पूछिए.
सर, इतना बड़ा आपको नाम और चिन्ह मिला है, इसे लेकर आप क्या कहना चाहेंगे?
हम सभी लोग खुश हैं. पार्टी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत दादा के नेतृत्व में काम कर रही है. आज दादा राष्ट्रीय अध्यक्ष चुने गए और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी हमारी शुरुआत से थी, आज भी है और हमें यानी बहुत बड़ा हौसला इस निर्णय से आया है.
सर, आता तुमच्यावर टीका अशी होते की पक्ष आमचा चोरला, 2019 पासून हा सगळा डाव चालू होता. जितेंद्र आव्हाड म्हणतात की ज्या बापाने तुम्हाला मोठं केलं त्या बापाला सोडताना लाज वाटत नाही का?
नाही, ज्या व्यक्तीला मुळातच लाज नाही त्या निर्लज्ज व्यक्तीबद्दल मी काय बोलायचं?
हिंदी में जानना चाहेंगे.
अरे शर्म तो उनको आनी चाहिए जो शर्म से परेशान है. मैं उस व्यक्ति के बारे में क्या बोलूं?
सर, निकालानंतर बैठक होती पहिलीच खरं तर, काय दादांचा
प्रतिक्रिया, भावना.
बैठक निकालानंतरची नव्हती. बैठक दर मंगळवारी देवगिरीला असते आणि आज शेतकऱ्यांचा मी पुत्र आहे म्हणून शेतकरी पुत्राचं जेवण मी तिथे ठेवलं होतं. आपल्यालाही निमंत्रित केलेलं आहे. आपण सर्वांनी
सर, 10 तारखेला सर, 10
झाला की नाही निकालानंतर दादा आनंदी वाटले की नाही?
दादा आनंदी वाटले का?
दादा आनंदी होते की नाही?
दादा आनंदी होते का? दादा आनंदी होते का?
दादा कधीच उद्विग्न आणि नाराज नसतात. दादा आनंदी नेहमीच असतात आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वच आनंदी आहे.
सर, 10 तारखेला शासन आपल्या दारी कार्यक्रमात बाबा सिद्दीकी यांचा पक्षप्रवेश.
या निकालाची 100% खात्री होती का सर? 100% खात्री होती का की निकाल तुमच्या बाजूने येईल म्हणून?
110% खात्री होती आम्हाला.
सर, 10 तारखेला बाबा सिद्दीकी यांचा पक्षप्रवेश होणार आहे अशी चर्चा सुरू आहे.
त्याबद्दल मला माहित नाही.
आणखी किती लोक पक्षात येतील?
फैसला आया तब अजीत दादा के साथ आप थे, पहली प्रतिक्रिया क्या थी उनके, क्या भाव थे उनके चेहरे पर?
नहीं, देखिए, सभी ने तो अभिनंदन किया.
विधानसभा अध्यक्ष.
अभी आपको भी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का नारा वहां पे सुने आया होगा. खुद मुंडे साहब और सभी ने तो
पक्षाची विचारधारा तीच राहणार आहे का सर? पक्षाची विचारधारा तीच राहणार आहे?
मुख्य प्रतोद
पक्षाची विचारधारा तीच राहणार आहे का?
पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरवादी आहे, सत्यशोधकी आहे, तीच आमची कायम आहे. त्याच्यात शंका धरण्याचं काही कारण नाही.
अमोलजी, जितेंद्र आव्हाड असं म्हटले, 2019 पासून अजितदादा अशा पद्धतीचा कट करत होते.
मी सांगतो ना, अशा माणसाच्या बोलण्याला गल्लीबोळातली मुलं पण त्याला काही जास्त भाव देत नाही. त्याच्यामुळे त्या व्यक्तीवर बोलून मला आजच्या आनंदाच्या दिवसात विरजण पाळायचं नाही.
महायुती.